नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आज मी शाबूस तांदळाच्या भातोड्या करणार आहे, म्हणजे पळी पापड करणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य, पाण्याचं प्रमाण किती कितपत शिजवायचं आहे ते सगळं बघूया. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी बारीक साबुदाणा घेतलेला आहे आणि ना हे मी भिजवून याच्या ना भातोड्या करणार आहे, पळी भातोड्या म्हणजे पळी पापड करणार आहे. मी दोन वाटे घेणार आहे, बारीक एकदम हा झिरो घेतलाय बघा, हो का झिरो, मोठा नाही, मी झिरो घेतलेला आहे. एक वाटी घेतलेला आहे, अजून एक वाटी वरती. हे बघा, ही दोन वाट्या घेतलेला आहे. आता ही स्वच्छ धुवून ना मी सगळं असं पूर्ण यातलं पाणी काढणार आहे आणि भिजत ठेवणार आहे थोड्या वेळ. हे बघा, मी स्वच्छ आधी धुवून घेणार आहे. एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे काय अशी घाण वगैरे निघून जाते, कचरा राहिलेला आहे पाण्यासोबत का असं निघून जातोय. दोन पाण्याने धुणार आहे स्वच्छ. हे बघा असं, आता यात पाणी घालणार आहे मी भिजत ठेवण्यासाठी. बघा, मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन पाण्याने आणि हे बघा एवढंच पाणी वतलेलं आहे, इतपतच पाणी वतलेलं आहे बुडेल इतकं. आता ही दोन चार तास मी भिजत ठेवणार आहे. आता ही झाकून ठेवणार आहे दोन तीन तास. का तीन तास मी शाबूस तांदूळ भिजत ठेवला होता. बघा असा मस्त भिजलेला आहे, बघा मस्त असा भिजलेला आहे. हे बघा, या वाटीने दोन वाटी मी घातला होता तर एवढा फुललेला आहे दोन वाटीचा. तर चला आता त्यासाठी लागणारे पाणी बघूया किती घ्यायचं किती नाही. हे बघा, मी जाड बुडाचं पातेलं घेतलंय म्हणजे खाली लागू नये म्हणून. आता ह्याच वाटीने मी सहा वाट्या पाणी घेणार आहे. एका वाटीला सहा वाट्या बरं का, असं बारा वाट्या पाणी घेणार आहे. दोन, तीन, चार, पाच, सहा. ही एका वाटीत झालं. आता दुसऱ्या वाटीचे सहा घेणार आहे, सहा वाट्या भरून पाणी घेणार आहे. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. दोन वाटी शाबूस तांदूळ घातलं होतं, त्यासाठी मी बारा वाटी पाणी घातलेलं आहे. आता ही गरम करायला ठेवणार आहे, म्हणजे उकळी येऊस तर ठेवणार आहे झाकून गॅसवरती. त्याला चांगली उकळी आणणार आहे अगोदर. हे बघा, मी गॅसवर ठेवलेलं आहे पातेलं, कडकडीत अशी उकळी आणणार आहे. ह्याच्यामध्ये आताच मी मीठ घालून ठेवणार आहे, म्हणजे मीठ या पाण्यात मिक्स होईल विरघळून. मीठ फक्त चवीपुरतं टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. जास्त टाकलं ना ते पापडे पण नंतर ना खराट होते. पीठ आटून असं म्हणजे वाळल्या ना पापड्या मग ते खराट होते ते, त्यामुळे मीठ हे बेतानच घालायचं, थोडंसंच घालायचं, जास्त नाही घालायचं, नंतर खराट होतात परत पापड्या वाळल्यानंतर. आता ही झाकून ठेवणार आहे मी, याला कडकडीत उकळी येऊ देणार आहे. हे बघा, पाण्याला अशी कडकडून उकळी आलेले आहे. हे बघा, अशी उकळी आलेले आहे. आता हे घेतलेलं आहे बघा शाबू. हे बघा, हे शाबू असं हे करून घ्यायचं आहे सुटसुटीत, असं सुटसुटीत करून घ्यायचं आहे. आता हे ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा, ह्याच्यात असं शाबू टाकून घ्यायचा आहे, हळूहळू टाकून घ्यायचं आहे. पाणी गरम आहे, अंगावर येते, त्यामुळे हळूहळू टाकायचं आहे. असं हलवून घ्यायचं आहे, परत अजून थांबायचं आहे आणि टाकायचं आहे. मी आता हे सर्व टाकून घेतलेलं आहे शाबू ह्याच्यामध्ये. हे बघा, आता हे शिजू द्यायचं आहे, असं हलवत राहायचं कारण खाली चिकटतंय मग, त्यामुळं असं हलवत राहायचं आहे शिजूस तर. आता थोडा वेळ थांबणार आहे, असं शिजू देणार आहे. थोडा गॅस फुल केलेला आहे मी, फुल गॅसवर आधी उकळी काढून घ्यायचे. हे बघा, मी फुल गॅस केलेला आहे, पण हो काय असं हलवून घ्यायचं ना, आता खाली लगेच चिटकतंय, मग मी अधून मधून असं हलवून घेते. बघा, हलवत राहायचं आहे उकळी येऊस तर. मी असं थांबणारच नाही, हलवत राहणार आहे, कारण खाली लगेच चिटकतंय आणि चिकटलं का ती खाली लागलं ना करपतंय, मग ती भातोड्यांचा असं म्हणजे वास येतोय, मग त्यापेक्षा हलवतच राहायचं आहे. मी थोडा गॅस कमी करते. आता थोडा गॅस कमी केलेला आहे.
असंच हलवत राहायचंय. हे बघा, मी हलवत राहिल्यामुळं खाली अजिबात चिकटलेलं नाही. आणि हे बघा, अशी उकळी यायला लागली, शिजायला लागली चांगलं असं, म्हणजे शिजू शिजू देणार आहे अजून थोड्या वेळ. आताशी तर याला उकळी आलेले. उपवासाला नसेल तुम्हाला हे करायचं तर याच्यात तुम्ही जिरं, कोथमीर, हिरवी मिरची किंवा लाल मिरची चिचून पण टाकू शकता. मी कसं उपवासाला केलंय आपलं साधं सरळ, काहीच याच्यात टाकलं नाही, फक्त मीठ टाकलेलं आहे. आणि मीठ टाकल्यावर एकदा चाकून बघायचंय हा, म्हणजे कमी जास्त होतं ना मीठ. जर तुम्हाला याच्यात आवडत असेल तर जिरं पण टाका बरं का, जिऱ्यानं पण चांगले होते. पण ही मी उपवासाला केल्यामुळे याच्यात मी काहीच टाकलेलं नाही. हे बघा, हे आपलं पीठ परफेक्ट शिजलेलं आहे. आणि ना हे बघा, ही अशी साय आलेले, लेअर आले, चमक आली बघा, एक बघा, ही दिसते का, ही लेअर आली म्हणजे आपलं पीठ परफेक्ट शिजलेलं आहे. आणि तसं नसेल समजत तर बघा, हे असं काय करायचं, असा चमचा ही धरायचा आणि बघा ही तार अशी चिकट चिकट चालते बघा, चिकट तार. हे बघा, म्हणजे आपलं पीठ परफेक्ट शिजलेलं आहे. ताट घेतलेलं आहे, त्या ताटाला मी तेल लावलेलं आहे म्हणजे पटकन निघेल म्हणून. हे बघा, इकडे तिकडे अजिबात बिलकुल बी हे होत नाही. पाच मिनिट मी गार होऊ दिलेले आहे, थंड होऊ दिलेले आहे. हे बघा, इकडे तिकडे पीठ अजिबात हे होत नाही. हे बघा, थंड झाल्यावरच घालायचे ते बरं का भातोड्या याच्यावरती. हे बघ, एक पळी टाकायची आणि गोलच नुसते फिरवायचे ते, आणि जास्त पातळ बी नाही ते बरं का करायच्या, म्हणजे वाळल्या ना ती पाक पूर्ण काचेच्या सारख्या.
हे बघा, मी पिवळा कलर मिक्स केलेला आहे. हे बघा, हे बघा, तिकडे भगव्या कलरचे येते बरं का, आणि इकडे पिवळ्या कलरच्या आणि तिकडे पांढऱ्या कलरच्या. पांढऱ्या जास्त नाही घातल्या, थोड्याच घातल्या. उपासाला काय थोड्याच लागते ते म्हणून आपले थोड्याच घातले. त्या अगोदर मी केलते बटाट टाकून, पोरं म्हणले की रंग टाकून थोड्या कर म्हणून रंग टाकलेला आहे मी. दोन कलरचे रंग टाकलेले आहेत बरं का. आणि थंड झाल्यावरच भातोड्या घालाय घ्यायच्या त्या. जास्त पातळ बी नाही आणि जास्त जड बी घालायचे नाही बरं का, मिडियमच आकाराच्या घालायच्या. हे बघा, अशा एक पळी असं ओतायचं आणि अशी नुसते फिरवायचं. दिवस मी उन्हात वाळत घातल्या होत्या, खूप छान अशा वाळल्यात. हे बघा, एक पांढरे, एक भगवे, एक पिवळ्या कलरचे असं केलेले ते, आणि वाळून एकदम असे काचेसारखे झाले ते का. मी तुम्हाला ना आता हे तळून दाखवते बरं का. हे बघा, तेल मी तापत ठेवलेलं आहे बरं का. चांगलं कडकडीत तेल तापवू द्यायचं आहे आणि गॅस कमी करायचा आणि मगच तळायचं आहे. हे बघा, तेल आपलं तापलेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक पापडी सोडणार आहे. पूर्ण असं तेल नितळून घ्यायचं आहे. आता एका प्लेट मध्ये काढून घेते. अजून एक तळून दाखवते. हे सर्व अशाच तळून घ्यायचे त्या चार पाच मी तुम्हाला तळून दाखवते. हे बघा, हे तुम्हाला तळून दाखवले त्या खूप छान अशा फुले हे बघा, लुसलुशीत एकदम अशा खुसखुशीत झालेत. हे बघा, हे बघा, पांढऱ्या पिवळ्या एवढ्या फुललेल्या आहेत त्या. अहो, छोट्या शाबूस तांदळाच्या ना लय खूप छान लागतात. तुम्ही एकदा ट्राय करून बघा छोट्या शाबूस तांदळाच्या. मी मोठ्याचे नाही बनवले, छोट्याचेच बनवले, लय छान लागतात मोठ्यापेक्षा. एकदा नक्की ट्राय करा.